हाय हॅलो यूट्यूब फॅमिली, नमस्कार. DK डिझाईनमध्ये आज आपण ही हाफ सर्कल डिझाईन आपण पाहणार आहोत. ती मी कशा पद्धतीत ड्रॉ केले ते तुम्हाला इथे थोडक्यात मी समजवणार आहे. त्यासाठी तुम्ही असा हाफ सर्कल मार्क करून घेण्यासाठी एक रफ पेपरचा यूज करा, जसं मी दाखवलं तसं. मी इथे डिझाईन मार्क करून घेतलेली आहे ऑलरेडी, पण मी इथे तुम्हाला कशी मार्क केले, मार्किंग कशा केल्यात ती पद्धत दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही एक लाईन खालच्या साईडला अशी ड्रॉ करून घ्या. जर तुम्हाला 12 इंचाचा सर्कल हवा असेल, त्याच्यापेक्षाही मोठा हवा असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी अशा पद्धतीत मी दाखवल्याप्रमाणे असं मार्किंग करून घ्या. आधी एक लाईन जर तुम्ही ड्रॉ केली तर तुम्हाला पुढे कसं करायचं ते समजून येईल. आणि जर सेंटर काढायचं असेल तर पट्टीला सरळ फोल्ड करायचं आणि त्याचा सेंटर निघून जातो आपोआप. त्यानंतर जर सेंटर जर समजा तुम्हाला येत नसेल तर अशा पद्धतीने जर मार्क करून जर काढता येत नसेल, जर मोठी डिझाईन असेल तर तुम्हाला त्याचं फोल्ड करून सुद्धा जसं मी पुढे दाखवलं आहे तसा तो पेपर जो रफ पेपर घ्याल मार्किंग करण्यासाठी तो असा मधोमध पेपर असा मधोमध तुम्ही फोल्ड करून पुढे मी दाखवते तसा फोल्ड करून तुम्ही असा मध्य काढू शकता. अशा पद्धतीत सुद्धा त्याचा सेंटर निघू शकतो. याच पद्धतीत जर तुम्ही परत फोल्ड कराल तर तुम्हाला बाजूचाही पॉइंट मिळू शकतात, नाहीतर असं मेजर टेपनी तुम्ही असं सेंटर घेऊ शकता पाकळ्यांसाठी. आता इथे 3-4 इथे मी ह्या 3 पाकळ्या आहेत मधी आणि साईडला 2 हाफ पाकळ्या आहेत, तसं मार्क करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला याच्यापेक्षा कमी जास्त डिझाईन करायची असेल तर तुम्ही तसंही मार्किंग करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इथे अशा पद्धतीने सेंटर पहिले इथे मार्क करून घ्यावे लागतील, त्यानंतर तुम्ही पुढे डिझाईन मार्क करू शकता. असे जर सर्कल तुम्ही ड्रॉ केलेत, जास्तीत जास्त सर्कल किंवा पट्ट्या अशा पद्धतीत जर लाईन जर तुम्ही ड्रॉ केल्यात तर तुम्हाला अजून त्याच्यात कलर भरण्यासाठी, डिझाईन तयार करण्यासाठी तुम्हाला मदत होईल. अशा पद्धतीने पाकळ्या तयार करा, सेंटर काढून ते पॉइंट जोडा तर तुम्हाला तुमची एक हाफ सर्कल सुंदर अशी डिझाईन तयार होईल.
त्यासाठी मी इथे हे पॉईंट सगळे जोडून घेतले नंतर आणि सुंदर अशी पाकळीची डिझाईन तयार केली. एक छोटा सर्कल जो ड्रॉ केला आहे तिथे आपण वेगळा कलर भरू शकतो. त्याच्यावरती जर मोठा सर्कल तुम्ही अजून एक ड्रॉ केला तर तिथे एक वेगळा रंग भरू शकतो. हे जे सर्कल किंवा ह्या ज्या पाकळ्यांचा आपण स्पेस सोडलेला आहे तिथं आपण वेगवेगळे कलर भरून छान अशा पद्धतीत हाफ सर्कल डिझाईन ड्रॉ करू शकतो. त्याच्यासाठी हे बघा, सेंटरमधून मी तर आपल्याला जितकं ब्रॉड पाहिजे तितकं मी मार्क करून 2-2 इंचावर, तुम्ही 1.5 इंचावर पण घेऊ शकता, इथे खाली 1 इंचावरती अशा पद्धतीत मी मार्क करून घेतलेले आहेत. जर पाकळी आपल्याला जर जास्त ब्रॉड हवी असेल किंवा अशी याच्यामध्ये पण उंचीला जर हवी असेल तर तुम्ही त्या पद्धतीत मार्किंग करून घेऊ शकता आणि अशा पद्धतीत तुम्ही हाफ सर्कल डिझाईन ड्रॉ करू शकता. माझ्या जर पुढे जर तुम्हाला मोठ्या डिझाईन बघायच्या असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगत जा. तुम्हाला जर कलर तुम्हाला प्रिंटआउट हवे असतील डिझाईनच्या, पर वूल हवी असेल आणि हा कॅनव्हास पेपर बेससाठी जर हवा असेल तो सुद्धा आमच्याकडे अवेलेबल आहे. तुम्ही मला कॉन्टॅक्ट नंबर मी देईलच, तिथे तुम्ही मला मेसेज करून जर तुम्हाला हवे असेल तर मला नक्की सांगा. आणि तुमच्या घरातूनच तुम्ही एक छोट्या अगदी कमी भांडवलात या रंगोली मॅटचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आधी छोट्या डिझाईनपासून सुरुवात करा. एक डिझाईन मार्क करताना आधी एकदा दोनदा चुकेल, तिसऱ्यांदा चुकेल, चौथ्यांदा डेफिनेटली तुम्हाला ह्या डिझाईन हाताने सुद्धा मार्क करता येऊ शकतात. मोठ्या डिझाईन जरा ड्रॉ करण्यासाठी प्रॉब्लेम होतो, तो तुम्ही गुगलवरून किंवा प्रिंटरेस्ट ॲपवरून ह्या डिझाईन डाउनलोड करून त्याचा प्रिंटआउट घेऊन तुम्ही त्या ड्रॉ करू शकता इझिली. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओखाली कमेंट्स करायलाही विसरू नका. Thank you.